नमस्कार, मी परशुराम आखरे कृषी सारथीच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रो, तुम्हाला माहिती आहे की मागच्या चार वर्षापासून Krushi Sarathi शेती आणि शेतकऱ्यांसाठी, खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवते. मग घरपोच कीटकनाशकं पोहोचवणं असो, तुमच्या शेतावर येऊन मार्गदर्शन करणं असो, शेतकऱ्यांच्या घरपोच शेतकऱ्यांच्या बांधावर खत पोहोचवणं असो, शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन माती परीक्षणाबद्दल मार्गदर्शन करणं असो, जवळजवळ दीडशे गावांपेक्षा जास्त गावात जाऊन माती परीक्षणाच्या मीटिंग घेणं असो, किंवा आपली जी जमीन खतांच्या अतिवापरामुळे किंवा पेस्टिसाईड आपण ज्याला कीटकनाशकं म्हणतो याच्या अतिवापरामुळे जे काही आपली जमीन खराब होत आहे याच्या संदर्भात बायोचार निर्मितीचा प्रकल्प आपल्या भागात राबवणं असो, इत्यादी बऱ्याच गोष्टी Krushi Sarathi शेतकऱ्यांसाठी करत आली आहे. आजही Krushi Sarathi शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पैसे कशातून मिळतील, त्यांचा खर्च कसा कमी होईल आणि कुठल्या योजना शेतकऱ्यांपर्यंत मोफत पोहोचवल्या जातील याचा प्रयत्न करत आहे. आणि त्यातीलच एक नाविन्यपूर्ण योजना जी की आता तुम्हाला माहीत आहे की कार्बन क्रेडिटचं काही शेतकऱ्यांनी नाव ऐकलं असेल, नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी कार्बन क्रेडिटबद्दल ऐकलंही नसते. तर त्या संदर्भातली एक गोष्ट जी शेतकऱ्यांच्या शंभर टक्के फायद्याची आहे ती घेऊन मी तुमच्या समोर आलो आहे. त्यामध्ये आपण जो उपक्रम आज तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे कार्बन क्रेडिट, जे की तुमची फळबाग लावलेली असते त्याच्यापासून कार्बन क्रेडिट कसे मिळवावे आणि ऑथेंटिक ते कार्बन क्रेडिट मिळवल्यानंतर त्याचं पैशामध्ये रूपांतर तुमचं कसं होईल आणि तुमच्या अकाउंटला डायरेक्टली त्याचा ट्रान्सफर कसं होईल याबद्दल मी सांगण्यासाठी आलो आहे. मित्रो, तुम्हाला माहिती आहे की आमचं कृषी सारथीचं बायोचार निर्मितीचं काम वराहासोबत पाच जिल्ह्यामध्ये चालते. नागपूर, वर्धा, जालना, बुलढाणा आणि अमरावतीमध्ये आपलं हे काम चालते. याला जोडूनच फळबाग ज्या शेतकऱ्यांची आहे दोन हजार वीस पासून आतापर्यंत ज्यांनी फळबाग लावली आहे त्या शेतकऱ्यांना जे काही झाडं लावतो आपण त्या झाडांचे ते जे झाडं कार्बन शोषून घेतात त्याचे कार्बन क्रेडिट तयार होतात, ते रजिस्टर करावे लागतात, त्याच्यानंतर त्याचे पैसे भेटतात, पण ते तीन ते चार वर्षांनी भेटतात आणि ते पैसे शेतकऱ्यांना फ्रीमध्ये कसे भेटतील याच्यासाठी ती ही योजना आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण याच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊ की ही योजना म्हणजे काय आहे. तर ही योजना सरकारी नसते, ज्या काही मोठ्या कंपन्या आहेत जसं की ॲमेझॉन आहे, गुगल आहे, त्याच्यानंतर मायक्रोसॉफ्ट आहे किंवा जे वर्ल्ड लीडर आहेत हे लोक बऱ्याच प्रमाणात कार्बन उत्सर्जित करतात आणि कार्बन उत्सर्जित केल्यामुळे काय होते की हे पर्यावरणाचा ऱ्हास होते आणि पर्यावरणाचा ऱ्हास कमी करण्यासाठी, ही पृथ्वी वाचवण्यासाठी वसुधैव कुटुंबकम या हिशोबाने जे काम करण्यासाठी ह्या कंपन्या पुढे सरसावतात आणि यांना कुठेतरी झाडं लावावे लागतात. आता हे झाडं साहजिक आहे, ते काही म्हणजे शहरात तर लावू शकणार नाही, कुठेतरी शेतीवर हे झाडं लावावं लागतील. मग शेतीवर जे झाडं लावतात त्यांनी तो कार्बन डायऑक्साईड शोषून घेतला जातो आणि जेवढा हे झाडं कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात त्याच्यामध्ये म्हणजे कार्बन डायऑक्साईड वातावरणातला ओढून घेतात तेवढं वातावरण प्रदूषण मुक्त होते आणि याचे काही क्रेडिट जनरेट होतात, त्याला कार्बन क्रेडिट आपण म्हणतो. आणि हे कार्बन क्रेडिट काही दोन तीन संस्था आहेत भारतामध्ये, जास्तही आहेत पण काही ऑथेंटिकेटेड दोन तीन संस्था आहेत जे याचं ऑडिट करतात आणि त्या ऑडिटनुसार तुमच्या शेतामध्ये तुमच्या जंगलामध्ये किती झाडं लावलेले आहेत ते रजिस्टर केल्यानंतर म्हणजे Krushi Sarathi हे रजिस्टर तुमचे झाडं करून घेते आणि त्याच्यानंतर त्याचे क्रेडिट बनतात आणि ते क्रेडिट बनल्यानंतर त्याचा दोन किंवा तीन वर्षांनी तुमच्या अकाउंटला डायरेक्टली पैसा जमा होतो. आता हे झाडं कुठले असले पाहिजे, कसे असले पाहिजे याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. आता आपण भाऊसाहेब फुंडकर योजनाच्या अंतर्गत फळबाग लावतो, रोजगार हमी अंतर्गत फळबाग लावतो किंवा इतरही बऱ्याच अंशी आपण आपल्या शेतामध्ये झाडं लावतो. मग एक एकर असेल, दोन एकर असेल, तीन एकर असेल, याच्यामध्ये असे झाडं पाहिजेत की जे पाच ते दहा वर्ष तुमच्या शेतात टिकू शकतील आणि ज्या झाडांची कॅनोपी, कॅनोपी म्हणजे की झाडांचा घेर, जसं की हा संत्रा आहे किंवा आपण आंबा म्हणू शकतो, हे जे मोठे झाड आहेत किंवा सागवान असते, तर हे जे मोठे झाडं आहेत हे झाडं जेव्हा आपण आपल्या शेतामध्ये लावतो तर हे जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि याच्यापासून जे क्रेडिट बनतात त्याचा तुम्हाला पैसा भेटते. आता तुम्ही विचारसाल की सर मग हे रजिस्ट्रेशनसाठी काही चार्ज असतात का, आम्हाला खूप काही पैसे भरावे लागतात का? बरं मग हे झाडं जर आम्ही त्या वेबसाईटवर रजिस्टर केले तर मग या झाडाच्या फळाईबद्दलचं काय, आमच्या मालकीचं काय, आमच्या वावर तुम्ही काय रजिस्टर करता का? तर हे असं काहीच नाही. तुमच्या वावरात झाडं आहेत याचा प्रूफ फक्त आम्हाला द्यावा लागतो की तुमच्या वावरात झाडं आहेत, त्याचा आम्ही फोटो काढून नेतो, तुमच्या वावरात येऊन रजिस्ट्रेशन करतो. तुमचे फळं हे शंभर टक्के तुमचेच आहेत, तुमचे झाडाचे ज्या काही गोष्टी विकण्याचा अधिकार तो शंभर टक्के तुमचाच आहे. तुमच्या वावरात तुम्ही झाडं ते जगवणार आहे तोही तुमचाच अधिकार आहे. पण तुम्हाला याच्या उपरही फुकटचे पैसे आपण म्हणू शकतो त्याले, एक्झॅक्ट हा शब्द काही फारसा याले साज साजेसा नाही आहे की फुकटचा, पण तुमच्या वावरात जे झाडं आहेत तुम्ही विका, तुम्हाला काय करायचं ते करा, पण ते झाडं जगत आहेत, वातावरणातला कार्बन डायऑक्साईड शोषून घेत आहेत, याचे तुम्हाला पैसे भेटतील. बरं हे झाडाचे पैसे किती भेटतील? तर हे झाडांचे पैसे जर आंब्याचं झाड असलं, मोठी कॅनोपी असले, मोठं झाड असलं तर थोडे जास्त पैसे, संत्र्याचं झाड असलं तर थोडे कमी पैसे, सागाचं झाड असलं तर थोडे जास्त पैसे, किंवा नारळाचे झाड असतील, नारळाच्या झाडात सगळ्यात जास्त पैसे येतात. आणि हे सगळं ऑडिट होते, किती येतील हे सांगणं सध्या शक्य नाही.
पण तुमचा एक एकराचा प्लॉट असेल, दोन एकराचा प्लॉट असेल, दोनशे, अडीचशे, पाचशे झाडं असतील तर ते रजिस्टर कार्बन क्रेडिटमध्ये केल्या जातात. एकदा हे क्रेडिट केल्यानंतर, एकदा कोणासोबत तुम्ही रजिस्टर केल्यानंतर पुन्हा कार्बन क्रेडिटसाठी तुम्ही रजिस्टर नाही करू शकत. बाकी तुम्ही सरकारच्या योजना असो, रोजगार योजनेचा असो, तुमचा पीक विमा असो, याच्याशी याचा काहीही संबंध नाही. Krushi Sarathi काय रोल प्ले करते याच्यामध्ये? Krushi Sarathi तुमच्या शेतात येऊन, तुमच्या घरी येऊन तुमचं रजिस्ट्रेशन करून घेते. आता हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमची सगळी माहिती लागते, ती तुम्हाला जे जी माहिती लागते ती तुम्हाला द्यावी लागते. ते रजिस्ट्रेशन आपण वराहासोबत करू शकतो. वराहाला तुम्ही ऑथेंटिकेट करू शकता, तुम्ही नेटवर वराहाचं काम बघू शकता, लिंक्डइनवर बघू शकता, इंस्टाग्रामवर बघू शकता, कुठेही वराहाचं नाव आज ग्लोबल लीडरमध्ये आहे, तिथे तुम्ही बघू शकता. Krushi Sarathi वराहासोबत काम करते. याले तुम्ही रजिस्टर करून घेण्यासाठी Krushi Sarathi चे माणसं तुमच्या घरापर्यंत येतील. तुम्हाला आम्ही जी लिंक पाठवू त्याच्यावरती तुम्हाला इंटरेस्ट फॉर्म फक्त पहिले भरावा लागेल. इंटरेस्ट फॉर्म म्हणजे की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तुमची बाग ही दोन हजार वीस पासून ते दोन हजार म्हणजे आत्तापर्यंत याच्या दरम्यानची लागवड झालेली पाहिजे. तुमच्या शेतातले आधीचे झाडं कापलेले नाही पाहिजे, म्हणजे कापून नवीन फळबाग तुम्ही लगेच, अ, तयार केली असं ते नाही पाहिजे. आणि तुमचे जे झाडं आहेत ते फक्त केळी किंवा दोन तीन वर्षातच झाडं लावले आणि उपटले, जसे पपई, केळी एक दोन वर्षातच लावतो आणि उपटतो आपण, तर असे झाडं नाही पाहिजे. जे दहा ते पंधरा वर्ष जगतील असे झाडं पाहिजे. दर तीन वर्षांनी तुम्हाला ते पैसे येत राहतील, कधी चार वर्ष लागतील, पण तुम्हाला याच्यासाठी कुठलीही फीज भरायचं काम नाही. रजिस्ट्रेशन करताना फक्त Krushi Sarathi चे जे लोक येतील तुमच्यापर्यंत पोहोचतील, जे रजिस्ट्रेशन करतील त्याच्यासाठी एक हजार रुपये नोंदणी शुल्क आहे. ते सगळे तुमचे डॉक्युमेंट वगैरे ते सगळे तिथपर्यंत पोहोचवण्यासाठीचे आहे. तुम्ही जर कार्बन क्रेडिट प्रोजेक्टसाठी जर इलिजिबल झालात तरच ते हजार रुपये Krushi Sarathi ती फी आकार म्हणजे घेईल. जर तुमचे कार्बन क्रेडिटचे पैसे जर समजा, अ, म्हणजे कार्बन क्रेडिट प्रोजेक्टसाठी तुम्ही जर इलिजिबल नसाल तर तुमची जी हजार रुपये फी आम्ही घेतली आहे ती रिफंडेबल असेल, ती आम्ही तुम्हाला रिफंड करून देऊ. म्हणून तुमची म्हणजे Krushi Sarathi ची ही विनंती असेल की तुमच्या वावरात तुम्ही झाडं लावलेच आहे, तुम्ही जगवतच आहे, तर तुम्ही एक काम केलं पाहिजे की हे कार्बन क्रेडिटसाठीही रजिस्टर केले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एक्स्ट्राचं उत्पन्न दर दोन तीन वर्षांनी येत राहील. जर दोन तीन एकराचा प्लॉट असेल तर दहा ते बारा हजार रुपये तुम्हाला भेटू शकतात, आठ नऊ हजार रुपये तर तुम्हाला भेटतीलच, त्याच्यापेक्षा जास्तही भेटू शकतात. तर हे तुम्ही जास्तीत जास्त संख्येने रजिस्टर करा. ज्यांची फळबाग असेल त्या लोकांनी हे रजिस्टर करण्याचा प्रयत्न करा. आणि आणि तुम्ही हा प्रयत्न करा की तुम्हाला याच्यातून एक्स्ट्रा इन्कम भेटणार आहे. म्हणजे याच्यात काही तुम्हाला म्हणजे तुमच्या फळांशी, तुमच्या उत्पन्नाशी याच्याशी तुम्हाला काहीही संबंध नाही. फक्त तुम्हाला कार्बन क्रेडिटसाठी रजिस्टर करून देणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आमचे प्रतिनिधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याच्यासाठी तुम्ही आम्ही या लिंकसोबत आणखी एक फॉर्मची लिंक देऊ, त्या लिंकवर तुमचा इंटरेस्ट पाठवणार आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या घरी येतील. तुम्ही इलिजिबल झालात तरच हजार रुपये तुम्हाला नोंदणी शुल्क लागेल. तुम्ही जर तुमची बाग जर इलिजिबल नसेल तर तुमचे हजार रुपये तुम्हाला रिफंडेबल असतील आणि येत्या पंधरा ते वीस वर्षापर्यंत जोपर्यंत तुमच्या वावरात झाड आहे तुम्हाला हे फ्रीचं फुकटचं उत्पन्न भेटत राहील. धन्यवाद.